गणपती बाप्पा मोरया. पुण्यापासून सुमारे 65 किलोमीटर दूर मोरगावमध्ये मयुरेश्वराचं मोरेश्वर मंदिर आहे, जे अष्टविनायकांपैकी पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं गणपती मंदिर मानलं जातं. या मंदिराला मोरेश्वर असं नाव मिळालं कारण गणपतीने मोरावर बसून सिंधू नावाच्या राक्षसाला इथे मारलं होतं. या मंदिराचा इतिहास आणि त्याची निर्मिती कशी झाली याबद्दल काही मनोरंजक कथा आहेत. मंदिराचा इतिहास आणि कथा. मोरेश्वराच्या मंदिराची निर्मिती कशी झाली याबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. भगवान ब्रह्मा यांनी केली स्थापना. एका कथेनुसार भगवान ब्रह्मदेवांनीच या मंदिराची स्थापना केली होती. सृष्टी निर्माण करण्याआधी त्यांना काही अडचणी येत होत्या, तेव्हा त्यांनी गणेशाची आराधना केली. गणेशाने प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिलं आणि आशीर्वाद दिला, ज्यामुळे ब्रह्मदेवांसाठी सृष्टी निर्माण करणं सोपं झालं. ब्रह्मदेवांनी गणपतीचा आभार मानण्यासाठी या मूर्तीची स्थापना केली. सिंधू राक्षसाचा वध. प्राचीन काळात सिंधू नावाचा एक राक्षस होता. त्याने लोकांवर खूप अत्याचार केले. तेव्हा गणपतीने मोरावर बसून त्या राक्षसाचा वध केला आणि सर्वांना त्याच्या त्रासातून मुक्त केलं. याच कारणामुळे गणपतीला मयुरेश्वर, मोरेश्वर हे नाव मिळालं. या ठिकाणी गणपतीची मूर्ती स्थापित केली गेली. चिंचवडचे संत मोरया गोसावी. चिंचवडचे संत मोरया गोसावी हे गणपतीचे मोठे भक्त होते. ते दरवर्षी मोरगावला दर्शनासाठी येत असत. एकदा वृद्धपणामुळे त्यांना तिथे जाणं शक्य होईना. तेव्हा गणपतीने त्यांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितलं, मी तुझ्या चिंचवडच्या निवासस्थानी तुझ्या जवळच प्रकट होईन. मोरया गोसावींच्या भक्तीमुळेच हे मंदिर अधिक प्रसिद्ध झालं आणि त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. मंदिराची रचना आणि वैशिष्ट्ये. मंदिर एक किल्लाच. मोरेश्वराचं मंदिर एखाद्या किल्ल्यासारखं दिसतं. या मंदिराच्या चारही बाजूंना उंच दगडी भिंती आहेत. या भिंतींवर आजही जुन्या काळातील शिल्पे आणि नक्षीकाम पाहायला मिळतं. नाग आणि गणपती. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक मोठा नंदी शिवाचं वाहन आहे. गणपतीच्या मंदिरात नंदी असणं हे एक विशेष वैशिष्ट्य आहे. याबद्दल असं मानलं जातं की नंदीने एका राक्षसाला घाबरून इथे गणपतीच्या आश्रयाला धाव घेतली होती. गणपतीच्या बाजूलाच एक मोठा नाग उभा आहे. उजवी सोंड असलेला गणपती. मंदिरातील गणपतीची मूर्ती डाव्या सोंडेची नसून उजव्या सोंडेची आहे, ज्याला सिद्धिविनायक स्वरूप मानलं जातं. ही मूर्ती फार जुनी आहे आणि तिच्यावर नागाची प्रतिकृती आहे. गणपतीसमोर मूषक. गणपतीसमोर एक मोठा दगडी मूषक उंदीर आहे, जो गणपतीचं वाहन आहे. या मूषकाची मूर्ती खूप आकर्षक आहे. मोरेश्वराचं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठेवा आहे, जो आपल्याला महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाची आठवण करून देतो.